नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज मी मस्त गावरान पद्धतीने शेवगा बटाट्याची भाजी बनवली आहे. ही भाजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवते. शेवगा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि त्याचे असे तुकडे केलेत आणि त्याचे साल काढून घेतलं. सगळं साल नाही काढायचं, जेवढं निघेल तेवढं काढायचं, बाकी तसंच ठेवायचं आहे, पूर्ण साल नाही काढायचं. हे बघा, या पद्धतीने मध्ये मध्ये साल राहिलेले आहेत बघा. त्यानंतर या शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात आणि टोपामध्ये आता सगळ्यात आधी आपल्याला शेंगा उकडून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी टाकलं आहे मी आणि एका साईडला शेंगा शिजायला ठेवल्यात. इकडे फोडणीसाठी बघा मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा चिरून घेतल्यात. त्यानंतर टोमॅटो आणि कांदा मी बारीक चिरून घेतलाय. तर टोमॅटो आणि कांदा मी चॉपरमध्येच बारीक करून घेतलाय, त्यामुळे तो एकदम बारीक झालाय बघा. चॉपरने कट केल्यामुळे वेळ पण वाचतो आपला. फोडणी देण्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं. त्यानंतर राई आणि जिऱ्याची फोडणी केली आहे आणि त्यानंतर आपला कांदा टाकला आहे. बघा, कांदा थोडा जास्त प्रमाणातच घ्यायचा आहे या भाजीसाठी. इकडे शेंगा पण शिजल्यात बघा, कलर चेंज झाला शेंगांचा, पिवळ्या झाल्यात. कांदा थोडा परतून झाल्यानंतर त्यात मी लसूण टाकलं, लसूण पण परतून घेतला आहे. त्यानंतर मी टोमॅटो टाकलं आहे. आता कांदा, टोमॅटो, लसूण छान एकजीव करून घ्यायचं, मस्त परतून घ्यायचं तेलावरती, थोडं नरम झालं पाहिजे. त्यानंतर हळद टाकली आहे. हळद मिक्स करून घेऊया कांदा टोमॅटोसोबत. त्यानंतर बटाटा घालायचा आहे. बटाटा असं चौकोनी आकारामध्ये मी तुकडे करून घेतलेत. बटाट्याच्या फोडी पाण्यामध्ये धुवून घेतल्यात. बटाट्यामुळे ही भाजी खूप चवदार होते. बटाटा टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे या फोडणीमध्ये. आता वाफेवरती पाणी ठेवायचं. थोडंसं पाणी आधी मी टाकते फोडणीमध्ये. त्यानंतर ताटावरती पाणी ठेवायचं वाफेवरती. आता ह्या ताटामध्ये मी कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवले होते, त्यामुळे हे वरती सफेद तुम्हाला दिसते कांद्याचे तुकडे. पाच मिनिटाची एक वाफ काढून घेतली. बटाटा शिजलाय का चेक करूया. बटाटा शिजलेला आहे पण थोडा अजून झाला पाहिजे, त्यामुळे पुन्हा एकदा तीन मिनिटाची वाफ मी काढून घेते.
आता ही भाजी मी गावरान पद्धतीने, आमच्या गावच्या पद्धतीने बनवते, त्यामुळे कुठलंही वेगळं वाटण नाही. सुकं खोबरं मी किसून घेतलं आणि ते तव्यावरती भाजून घेतलं आहे. आता हे मिक्सरला लावायची गरज नाही, हाता हातानेच असं चुरून घ्यायचं. बस हे एवढंच खोबरं आपण वापरणार आहोत, बाकी कुठलंही वाटण वापरणार नाही. तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. बटाटा चेक केला, बटाटा शिजला आहे. आता आपल्याला शेंगा घालायच्या आहेत. तर शेंगा उकडत ज्या आपण ठेवल्यात त्या पाण्यासहित टाकायच्या आहेत. तर इथे माझं दाखवायचं राहून गेलं, ते शेंगांचं जे पाणी होतं तेच पाणी ह्याच्यामध्ये यूज केलं आहे. त्या पाण्यासहित शेंगा मी इथे टाकलेल्या आहेत. त्यानंतर मसाला घालायचा. तर हा माझा घरगुती आगरी मसाला आहे. तुम्ही जो मसाला वापरत असाल तो तुम्ही वापरा. आगरी मसाला आपला तयार आहे. तुम्हाला मागवायचा असेल तर ऑर्डर करू शकता. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानंतर धणा पावडर टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपलं सुकं खोबरं जे भाजून घेतलं होतं तेही टाकलं आहे. आता फक्त दोन मिनटाची एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले छान मुरतील आपल्या भाजीमध्ये. दोन मिनटांनी वाफ काढून घेतली आणि भाजी आपली तयार आहे. बघा छान दाटसर भाजी झाली आहे. तुम्हाला जर थोडा रस्सा हवा असेल तर हेच वाफेवरचं पाणी थोडंसं टाकायचं आहे, वाढवून घ्यायचं, म्हणजे छान रस्सा होतो. जर भाताबरोबर खायचं असेल तर भाकरीबरोबर तुम्ही असं सुकं सुकं पण घेऊ शकता. थोडी दाटसर ठेवली तरी चालेल. वरून थोडी कोथिंबीर पण टाकली आहे. छान भाजी तयार आहे. खूप चवदार भाजी ही होते. शेवग्याच्या शेंगा वर्षभर बाजारात मिळतात आणि शेवग्याच्या शेंगांचं हिवाळ्यामध्ये सीझन असतो. गावरान शेंगा नवीन तयार होतात या हिवाळ्याच्या सीझनमध्ये आणि शेवगा आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा हा शेवगा आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शेवग्याच्या शेंगेमध्ये भरपूर कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न, झिंक असे सगळे गुणधर्म असतात. त्यामुळे शेवग्याची शेंग प्रत्येकाने खायला हवी आहे. वेगवेगळे पदार्थ बनवून शेवग्याची शेंग जेवणात आपल्या असलीच पाहिजे. बघा किती छान भाजी तयार झाली आहे. तर आजची गावरान पद्धतीने मी ही भाजी बनवून दाखवली आहे तुम्हाला. कुठल्याही प्रकारचं वाटण वेगळं वापरलेलं नाही. या पद्धतीने नक्की शेवग्याची भाजी अशी बनवा, खा, तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल. आणि मग मला कमेंट करून सांगा आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.